हो मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
जय श्रीराम. शोभायात्रेत सामील व्हा, शोभा वाढवा. तब्बल 500 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्या येथे श्रीराम जन्मभूमीत दिनांक 22 जानेवारी 2024 वार सोमवार रोजी श्रीरामाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील सर्व माता भगिनींना विनंती करण्यात येते की दिनांक 22 जानेवारी 2024 वार सोमवार रोजी मुरुम शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशाला शेजारील श्रीराम चौकापासून संपूर्ण शहरातील मिरवणूक मार्गाने श्री रामलल्लाचे शोभायात्रा मुरुम शहरातील सोनार गल्लीतील श्रीराम मंदिरापर्यंत निघणार आहे. शहरातील सर्व माता भगिनींना नम्र विनंती करण्यात येते की आपण सर्वांनी सकाळी 8:30 वाजता कुंभ कळस घेऊन श्रीराम चौकात उपस्थिती दर्शवून श्रीरामाच्या शोभायात्रेची शोभा वाढवावी ही समस्त श्रीराम भक्ताकडून नम्र विनंती. जय श्रीराम.
जाग जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.